निरोगी राहण्यासाठी काही उपयुक्त टिप्स आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. 1. जर उचकी थांबत नसेल तर थोडे थोडे पाणी प्यावे, यामुळे उचकी लवकर थांबते. 2. गरम पाण्याने अंघोळ केल्यास केस कमजोर होतात. 3. गाईचे कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्याने त्वचा चमकते. 4. दररोज अंघोळीच्या पाण्यात लिंबाचे काही थेंब टाका आणि त्या पाण्याने अंघोळ करा, यामुळे शरीरात थंडावा निर्माण होतो. 5. जास्त चहा पिण्याच्या सवयीमुळे हाडे कमकुवत होतात, त्यामुळे चहाचे सेवन कमी करावे आणि त्याऐवजी ग्रीन टी प्यायला सुरुवात करावी, कारण ग्रीन टी आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. 6. रोज संध्याकाळी मनुका खाल्ल्याने शरीराला शक्ती मिळते. 7. हरभरा डाळीच्या पाण्याने 6 दिवस चेहरा धुवावा, चेहऱ्याचा रंग उजळेल. 8. चहामध्ये आले, तुळस आणि काळी मिरी मिसळून चहा प्या. या 3 गोष्टींचे सेवन केल्याने खोकला आणि सर्दीपासून खूप आराम मिळतो. 9. दुपारी ताक पिणे आरोग्यास उत्तम मानले जाते, त्यामुळे तुम्ही हिवाळ्यात जर ताक पित असाल तर त्यात ओवा भाजून टाकावा. 10. शरीरामध्ये झिंकची कमतरता असल्यास मूड बदलू शकतो आणि तुमची चिडचिड होऊ शकते. झिंक आपल्या शरीरातील मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी महत्त्वाचे असते, त्यामुळे झिंकच्या कमतरतेमुळे तुम्हाला नैराश्याची लक्षणे देखील दिसून येतील. 11. जर तुम्हाला वारंवार राग येत असेल तर आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड होत असेल तर त्याचा संबंध शरीरातील जीवनसत्वे आणि खनिजांच्या कमतरतेशी असू शकतो. व्हिटॅमिन B6 आणि जीवनसत्वाची कमतरता असलेल्या लोकांना जास्त राग येऊ शकतो. शरीरात व्हिटॅमिन B6ची कमतरता असल्यास त्यामुळे फील गुड हार्मोनची कमतरता निर्माण होते, ज्यामुळे व्यक्तीला अधिक राग येऊ शकतो.
12. माउथवॉश शिवाय तोंडाची स्वच्छता पूर्ण होत नाही. अशा स्थितीत आयुर्वेदातील त्रिफळा आणि यष्टीमध तोंड स्वच्छ करणारे खूप चांगले असल्याचे सांगितले जाते. हे हर्बल उपाय केवळ तुमचे दातच नाही तर तुमच्या हिरड्या देखील स्वच्छ करतात आणि तोंडाच्या स्वच्छतेसाठी देखील खूप चांगले मानले जाते. 13. लसूण तुमचे जेवण चविष्ट बनवण्यासोबतच अतिशय आरोग्यदायी आहे. लसणात असलेले सल्फर शरीरात कोलेजन वाढीस मदत करते. ते आरोग्यासाठी खूप चांगले आहे. 14. जर तुम्हाला तुमची त्वचा चमकदार आणि तरुण ठेवायची असेल तर तुमच्या आहारात पालेभाज्यांचा समावेश करणं खूप आवश्यक आहे. पालेभाज्यांमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात आणि ते तुमच्या त्वचेला हानिकारक आणि कोलेजन नष्ट करणाऱ्या सूर्यकिरणांपासून वाचवण्यास मदत करतात. 15. आंबा खाल्ल्याने आपले हृदय मजबूत होते, त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात आणि भूकसुद्धा वाढते. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.